2025 शनिवार, शिवाजी प्राथमिक विद्यालय श्री शिवाजीनगर या विद्यालयाच्या वतीने विद्यालयातील विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचा व्यवहार आपल्या दैनंदिन जीवनामध्ये व्यवहाराचं ज्ञान मिळावं, त्याचप्रमाणे प्रत्यक्ष अनुभवाद्वारे शिक्षण मिळावं या उदात्त हेतूने बाल आनंद बाजार मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या दृष्टिकोनातून विद्यालयातील विद्यार्थ्यांनी घरूनच अनेक प्रकारचे स्वादिष्ट असे खाद्यपदार्थ असतील, त्याचप्रमाणे काहींच्या शेतामधील शेतीमाल असेल, भाज्या असतील, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी वस्तू या ठिकाणी विकण्यासाठी आणलेल्या आहेत. त्याचप्रमाणे <clears throat> या चांगल्या मालाला बाजार मिळण्यासाठी सुद्धा विक्रेते सुद्धा म्हणून आपल्या शाळेतले विद्यार्थी, त्याचप्रमाणे हायस्कूलचे विद्यार्थी, पालकवर्ग, पंचक्रोशीतील अनेक स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. प्रथमतः विद्यालयाच्या वतीने मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आता प्राथमिक स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी या बालानंद बाजार मेळाव्याचं उद्घाटन करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून पालक प्रतिनिधी म्हणून माननीय श्री भारतसिंह गाडे साहेब यांना मी विनंती करतो की आपण रिबन कापून या ठिकाणी उद्घाटन करायचे. रिबन कापून सर्वांनी टाळ्या वाजवून आपण स्वागत करायचं आहे. अशा रीतीने आता हा बालानंद बाजार मेळावा सर्वांसाठी खुला झालेला आहे. आता सर्वांना या ठिकाणी उत्सुकता आहे, सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा, की आपला माल विकला जाईल आणि सर्वांना खरेदी करण्याची देखील काही आलेली आहे. त्यामुळे आपण क्षणाचाही विलंब न करता आपण या ठिकाणी सुरुवात करूया.
तर अनेक मुलांनी विविध खाद्यपदार्थ, काही शेतीमाल या ठिकाणी आणलेला आहे आणि या उपक्रमातून मुलांना खरेदी विक्री कशी करावी, हिशोब कसा करावा याचे ज्ञान होणार आहे. मराठी शाळेत छोटे छोटे मुलं या ठिकाणी वस्तू विकण्यासाठी बसलेले आहेत. त्यांनाही खूप आनंद होत आहे, आम्हालाही खूप आनंद होत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आनंद बाजार हा उपक्रम आपण साजरा करत आहोत. धन्यवाद.
मध्ये महागाईच्या काळामध्ये या ठिकाणी सर्वसामान्यांना परवडेल या ठिकाणी अशा ठिकाणी भाव आपण या ठिकाणी लावायचा आहे. इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी या इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांनी, भरपूर विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विकण्यासाठी माल आणलेला आहे. काहींनी वडापाव असेल, काहींनी सोयाबीन चिल्ली आहे, चना मसाला आहे, त्याचप्रमाणे कोलेस्ट्रॉल कमी करणारे या ठिकाणी लसूण या ठिकाणी सुद्धा आलेला आहे. लसणाची पाकळी सुद्धा सकाळी दररोज या ठिकाणी खायची, गरम पाणी, त्याचप्रमाणे कांद्याची पात आणि या ठिकाणी आता खरेदीदार ग्राहकांची झुंबड उडवली आहे. घरून पिशव्या घेऊन आलेले आहेत. उद्याचा बाजार त्यांनी रद्द केलेला आहे.
तुझ्याकडे 2.50 आहे.
कोण आहे?